राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर त्यांचा राजकीय वारसा पुढे कोण सांभाळणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. त्यानंतर अखेर शुक्रवारी तीस जानेवारी रोजी खासदार सुनेत्रा पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले असून आज त्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. अजित पवारांसोबत लग्न झाल्यानंतर सामाजिक कार्यातून सुरू झालेला त्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या याच प्रवासाबद्दल आज आपण अधिक जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवारांसोबत लग्न झाल्यानंतर सामाजिक कार्यातून सुरू झालेला सुनेत्रा पवार यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. माजी मंत्री पद्मसिंह पाटील यांची बहीण असलेल्या सुनेत्रा पवार यांना राजकीय वारसा जन्मतःच लाभला होता. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट रोजी तेर धाराशिव येथे त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये अजित पवार यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. लग्नानंतर काटेवाडी त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यावेळी ग्राम स्वच्छता चळवळीची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. अगदी पहाटेपासून स्वतः हातात खराटा घेऊन कामाला सुरुवात करणाऱ्या सुनेत्रा पवार यांनी संपूर्ण गावालाच या अभियानात सहभागी केले. त्यांच्या या प्रेरणेतून ग्राम स्वच्छता अभियानात काटेवाडी राज्यात प्रथम क्रमांकावर आलं. या कार्याची दखल घेत देश विदेशातून अभ्यासकांनी काटेवाडीला भेट दिली. याच कामामुळे सुनेत्रा पवार यांना सार्क देशांच्या साकोसान परिषदेत सहा राष्ट्रप्रमुखांसमोर भाषण करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली. त्यानंतर बारामतीमध्ये एन्व्हायरमेंट फोरम ऑफ इंडियाच्या माध्यमातून मोतीबिंदू शस्त्रक्रिया, वृक्षारोपण, ओढा खोलीकरण, महिलांमध्ये कर्करोगाविषयी जागृती आदी उपक्रम सुनेत्रा पवारांनी राबवले. या सर्व उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय आणि नेतृत्वात्मक सहभाग राहिला. बारामती टेक्स्टाईल पार्कच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांना रोजगार मिळवून दिला. तसेच अजित पवार यांच्या राजकीय वाटचालीत घर सांभाळणे, नातेसंबंध जपणे, सामाजिक कार्य करणं, कठीण प्रसंगी दादांना साथ देणे आणि सल्ला मसलत करणे ही जबाबदारी त्यांनी पार पडली. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताच त्यांच्या नावावर आज पहिली महिला उपमुख्यमंत्री असा मोठा विक्रम होणार आहे. याआधी कोणत्याही महिलेने या पदावर काम केलेले नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर जर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांचा प्रत्यक्षामध्ये राजकारणात प्रवेश झाला. त्यापूर्वी पवार कुटुंबातील प्रत्येक निवडणुकीवेळी त्या उत्साहाने प्रचारात उतरत असत, पण प्रत्यक्ष पक्षफुटीनंतर सुप्रिया सुळेंविरोधात त्या लोकसभा निवडणुकीत उतरल्या आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. यानंतरही त्या खचल्या नाहीत. त्या जनसेवेत सक्रिय राहिल्यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आले. राज्यसभा खासदार म्हणून काम करत असतानाच त्यांना तालिका अध्यक्ष पदाची जबाबदारी मिळाली आणि देशाच्या सर्वोच्च सभागृहाच्या अध्यक्ष आसनावर विराजमान होण्याचा मान मिळाला. आता अजित पवारांच्या निधनानंतर त्या उपमुख्यमंत्री म्हणून आज शपथ घेणार आहेत. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी NavaRashtraकडून त्यांना शुभेच्छा.